जगात अनेक उपाय सांगितले जातात सुख शांतीसाठी, पण स्वामी समर्थ म्हणतात नामस्मरण हेच सर्वोत्तम साधन आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नामस्मरणाचे महत्त्व, स्वामी समर्थांचे अमूल्य बोल आणि त्यांचे दिलेले गूढ संकेत कसे ओळखावेत. ही एक आध्यात्मिक यात्रा आहे जी मन, बुद्धी आणि आत्मा यांना स्पर्श करेल. चला जाणून घेऊया स्वामींच्या नामस्मरणाचे महत्त्व. स्वामींचे नामस्मरण केल्याने प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात, आपल्या सद्गुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंतांची भेट होते. चला जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ महाराजांचे बोल. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत. यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी तेथे आला तरी तुझ्यासाठी मी आहे. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. चला जाणून घेऊया स्वामींचे संकेत कसे ओळखावे. स्वामी समर्थ महाराज त्यांची नित्यसेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांना वेगवेगळे संकेत देत असतात. ते संकेत असे आहेत. स्वामींचा फोटो किंवा मूर्तीपुढे बसून सेवा करत असाल तेव्हा अचानक जर आपल्याला सुगंध वास येतो आणि मन प्रसन्न होते तर स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत असे समजावे. रात्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नामध्ये आले तर हा खूप शुभ संकेत आहे. स्वामींसमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत वाढत जात असेल तर स्वामी आपल्या आजूबाजूला वावरत आहेत. ज्यावेळी आपण माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की स्वामी तुमच्या जवळपास आहेत. स्वामी समर्थांचे शब्द म्हणजे दिशा, त्यांचे संकेत म्हणजे दिवा आणि नामस्मरण म्हणजे जीवनाचे खरे समाधान. म्हणूनच स्वामी म्हणतात, कशालाही घाबरू नका, नामस्मरण करत राहा, मी पाठीशी आहेच. आपण सगळे मिळून हे दिव्य बोल आचरणात आणूया आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊया. स्वामी समर्थ हे केवळ एक नाव नाही, ते श्रद्धेचे आणि रक्षणाचं जिवंत प्रतीक आहेत. आपण आज ऐकलेले बोल, अनुभवलेले संकेत हे फक्त ऐकण्यासाठी नाहीत तर आचरणात आणण्यासाठी आहेत. नामस्मरण करत राहा आणि विश्वास ठेवा, स्वामी समर्थ कायम आपल्या सोबत आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हे बोल आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण स्वामींचे विचार जितके पसरतील तितकी कृपा वाढेल आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये बदल घडेल. पुन्हा भेटूया पुढच्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत फक्त एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ.